नमस्कार. आज आपण काही झाडांविषयी माहिती पाहणार आहोत. कोणत्याही रोपाला योग्य फायदे मिळण्यासाठी त्याची योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेने लागवड करणे अत्यंत आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार काही झाडे लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होऊ शकतात. दुसरीकडे चुकीच्या दिशेने लावलेल्या झाडांमुळे नकारात्मकता निर्माण होते. याचा वाईट परिणाम आर्थिक परिस्थितीवर आणि घरातील सुखसमृद्धीवर होतो. वनस्पतीशी संबंधित वास्तू टिप्स. वास्तूनुसार घरात झाडे लावताना काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. चुकूनही घरात काटेरी झाडं किंवा सुकलेली झाडं लावू नका. वनस्पतीचा आरोग्यावर वाईट परिणाम होतो. शिवाय त्याचा आर्थिक परिस्थितीवरही परिणाम होतो. एक नंबर, वास्तुशास्त्रानुसार घराच्या आत आणि आजूबाजूला काटेरी झाडं लावू नयेत. काटेरी झाडं घरात तणावाचे वातावरण निर्माण करतात. ही झाडे ही झाडे घरात लावल्याने घरातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. घरामध्ये काटेरी झाड देखील लावणे टाळावे. घराच्या दक्षिण दिशेला काटेरी रोप लावल्याने रोग बळावतात असे म्हणतात. त्याचबरोबर सायक मोर आणि लिंबाचे झाड लावल्याने डोळ्याशी संबंधित समस्या उद्भवतात. घरात लावलेले कोणतेही रोप सुकत असेल तर ते लगेच काढून टाकावे. वास्तुशास्त्रानुसार घरातील झाडे आणि रोपे सुकली की नकारात्मक ऊर्जा वाढते. या वनस्पतींचा आरोग्यावर वाईट परिणाम होतो. शिवाय त्यांचा आर्थिक परिस्थितीवरही परिणाम होतो. पिंपळाच्या झाडाला धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व असले तरी ते घरात लावणे शुभ नाही. वास्तूनुसार पिंपळाचे रोप चुकूनही घरात लावू नये. घरात पिंपळाचे झाड असल्यास धनहानी होते. पिंपळाच्या झाडाला धार्मिक दृष्ट्या विशेष महत्त्व असले तरी ते घरात लावणे शुभ नाही. या झाडामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. असे मानले जाते की या झाडावर नकारात्मक घटक राहतात, त्यामुळे हे घरात लावू नये. घराच्या भिंतीवर किंवा कोपऱ्यात पिंपळाचे रोप उगवले असेल तर तेही काढून टाकावे. चार, ज्या वनस्पतीपासून दुधाचे पदार्थ बाहेर पडतात ती रोपे घराबाहेर लावावीत असे म्हणतात. या झाडामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. बरेच लोक घरात मंदारची लागवड करतात, परंतु वास्तूनुसार ते चांगले मानले जात नाही. मान्यता आहे की मंदारसह अशी झाडे लावू नये, त्यामुळे नकारात्मकता येते. निवडुंगाचे झाड घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते.
वास्तुशास्त्रानुसार घरात चिंचेचे झाड लावणे देखील अशुभ आहे. हे झाड लावल्याने घरात नकारात्मकता येते. हे झाड लावल्याने घरात नेहमी भीतीचे वातावरण असते. त्यामुळे चिंचेचे झाड घरात कधीही लावू नये. वास्तुशास्त्रानुसार घरात कडुलिंबाचे झाडही लावू नये. त्यात कटुता आहे असे मानले जाते की हे घरामध्ये लावल्याने घरामध्ये नकारात्मकता निर्माण होऊ लागते. खजुराचे झाड नक्कीच घराचे सौंदर्य वाढवते, परंतु हे लावणे टाळले पाहिजे. वास्तूच्या म्हणण्यानुसार हे लावल्याने घरातील सदस्यांची प्रगती थांबते आणि कुटुंबात आर्थिक संकट वाढतात. धन्यवाद.